माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 37 ते 40 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. अध्याय 37 मराठी भावार्थ. या अध्यायात श्री गुरूंनी पराशर ऋषींच्या उपदेशाचा आधार देऊन त्या ब्राह्मणाला आचारधर्म सांगितला आहे. होम करण्याची कोणती साधने घरात राखून ठेवावीत, देवपूजा करण्याची पद्धती सांगितली. ब्राह्मणाने जशी त्रिकाल संध्या करणे आवश्यक आहे तशीच देवपूजा त्रिकाल करणे आवश्यक आहे. पूजा एकाग्रमनाने करावी. गुरु आज्ञेने जरी काष्ट किंवा पाषाणाच्या मूर्तीचे पूजन केले तरी त्यात देवाचा प्रत्यय निवास असतो प्रत्यक्ष व तो प्रसन्न होतो. पूजेच्या साहित्याची सविस्तर माहिती श्री गुरूंनी ब्राह्मणाला समजावून सांगितली. नमस्काराची पद्धती सांगताना श्री गुरु म्हणाले, देवाच्या अगदी दृष्टीसमोर उभे राहून नमस्कार करू नये, त्याच्या पाठीमागे नमस्कार करू नये, गाभाऱ्यात जाऊन नमस्कार करू नये. देवाला आपल्या उजवीकडे ठेवून प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. ब्राह्मणाला एका हाताने नमस्कार करू नये, सुतकात असणाऱ्याला नमस्कार करू नये. मौन किंवा कोठे धरावे याचे विधान श्री गुरूंनी सांगितले. स्नान करताना, होम करताना, जेवताना मौन पाळावे. जेवण होईपर्यंत मौन शक्य नसेल, प्राणाहुती घेईपर्यंत तरी मौन पाळावे. ज्याचा पिता जिवंत असेल, ज्येष्ठ बंधू असेल, त्याने रोज मौनाने जेवावे असे नाही. त्याने फक्त श्राद्धात जेवताना मौन राहावे. 5 प्राणाहुती घेताना सर्वांनीच मौन राहायला पाहिजे. भोजन किती घास खावे याचे प्रमाण श्री गुरूंनी सांगितले. संन्यासी, मुनीश्वर, यती यांनी 8 घास घ्यावेत. ब्रह्मचार्याने अमुक इतकेच घास घ्यावेत असे प्रमाण ठरलेले नाही. जेवढा घास आपल्या तोंडात राहील तेवढाच घ्यावा. इष्ट सोयरे इत्यादिकांच्यासह एका ताटात भोजन करू नये. तसे जेवताना कसे बसावे, कुठे बसावे, सर्व भोजनाचे नियम सांगितले. भोजनाची पद्धती, निषिद्ध अन्न कोणते ते सांगितले. श्री गुरु ब्राह्मणाला म्हणाले, अशा ब्राह्मणाचा आचार धर्म आहे, त्याचे यथाविधी जो पालन करेल त्याला दैन्य कोठून प्राप्त होणार, तो तर देवांनाही वंद्य होईल. ज्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल तो स्वतः शतायुषी होऊन त्यांच्याकडून काही दोष राहणार नाहीत. अध्याय 38 मराठी भावार्थ. श्री गुरूंच्या दर्शनासाठी भक्त येत असत. त्यांनी आणलेले द्रव्य श्री गुरु कधी घेत नसत. समाराधना करण्यासाठी भक्तांनी ते उपयोगात आणावे अशी त्यांची इच्छा होती. एकदा एक भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला. त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. त्याची भक्तिभावाने स्तुती केली. त्या दिवशी भक्त लोक समाराधना घालीत होते. त्यांनी या ब्राह्मणालाही समाराधनेत जेवायला चला म्हणून बोलावले. त्या ब्राह्मणाच्या मनात असा संकल्प होता की आपण श्री गुरूंना भिक्षा घालावी. त्यासाठी त्याने तिघांना पुरेल असे साहित्य, उदाहरणार्थ तांदूळ, कणिक, इतर पदार्थ आणले होते. तर दरवेळी इतर ब्राह्मण समाराधनेसाठी बोलवित. तेथे तो जेवण करून मठात येऊन आपण आणलेली शिदोरी उशाशी घेऊन झोपत असे. असे 3-4 दिवस झाले. सर्व लोक त्याला हसत असत. या समाराधनेची सामग्री घेऊन आला, पण स्वतः दुसऱ्याच्या समाराधनेचे जेवतो. त्याने आणलेले अन्न तर एकाला सुद्धा पुरणार नाही. येथे तर श्रीगुरुजवळ अनेक शिष्य समुदाय आहे, हा काय समाराधना घालणार? असे बरेच दिवस गेले. श्री गुरूंनी इतर शिष्य त्याची थट्टा करताना ऐकले. त्यांनी ब्राह्मणाला बोलविले, म्हटले, आज मला भिक्षा तू घाल, लवकर स्वयंपाक कर. श्री गुरूंचे बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. मग त्याने आपले साहित्य आणले, सुचिरभूत होऊन स्वयंपाक केला. त्यावेळी सर्व ब्राह्मण मिळून श्री गुरूंजवळ आले आणि म्हणाले, आज जेवायला आपल्या आम्हाला मिळायला हवे. आम्ही रोज मिष्टान्न खातो, त्यामुळे आमचे समाधान होते. हा ब्राह्मण कुठला आहे? आज समाराधनेतच खंड पाडणार. श्री गुरु म्हणाले, तुम्ही घरी जाऊ नका, आंघोळीला जाऊन लवकर या आणि आज तेच भोजन घ्या. त्या ब्राह्मणांना वाटले, मठात खूप अन्न सामग्री आहे, तेव्हा श्री गुरु आता स्वयंपाक करतील म्हणून आपल्याला थांबायला सांगितले आहे. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला स्वयंपाक करण्यास सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने स्वयंपाक बनविला आणि गुरुआज्ञेप्रमाणे सर्व ब्राह्मणांना बोलवायला नदीवर गेला. ब्राह्मण म्हणाले, अरे तू परत जा, स्वयंपाक तयार व्हायला सायंकाळ होईल, तू श्री गुरूंना भिक्षा घाल. ते ऐकून तो ब्राह्मण पुन्हा श्री गुरूंकडे गेला आणि म्हणाला, ब्राह्मण येत नाहीत, रात्री भोजनाच्या वेळी येऊ असे म्हणतात. तेव्हा श्री गुरूंनी त्यांना सांगितले, त्या ब्राह्मणांना जाऊन सांग की श्री गुरूंनी तुझ्या सर्वांसमोर बरोबर जेवण करण्याचा निश्चय केला आहे, तेव्हा लवकर जेवायला या. तेव्हा ब्राह्मण भराभर स्नान उरकून आल्यावर श्री गुरु त्यांना म्हणाले, लवकर पत्रावळी तयार करा, सहकुटुंब जेवा. त्या ब्राह्मणाने नंतर वंदनादी उपचारांनी भक्तिभावाने श्री गुरूंची पूजा केली, मंगलारती केली. त्यामुळे श्री गुरूंना संतोष झाला. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला शिजवलेले अन्न त्यांच्याजवळ आणून ठेवण्यास सांगितले. आपल्याजवळील वस्त्राने ते अन्न झाकून ठेवण्यास सांगितले. मग कमंडलूतील उदक घेऊन त्या अन्नावर प्रोक्षण केले व ते अभिमंत्रित केले. ब्राह्मणाला बोलावून ते म्हणाले, तू ह्या अन्नावरचे झाकण काढू नको, एका बाजूने अन्न काढून घे, सर्व ब्राह्मणांना बराबर वाढायला दे घे. श्री गुरुसह साऱ्या पंक्तीला वाटप चालले होते. तो ब्राह्मण स्वतः तूप वाढीत होता. सर्व ब्राह्मण आनंदाने जेवले. तसेच त्याचा परिवार जेवून तृप्त झाला. गावातील इतर सर्व त्यांचे परिवारासह जेवून तृप्त झाले. सगळ्यांची जेवणे झाल्यावर श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला बोलावले आणि तुझे दारिद्र्य दूर होईल, तुला पुत्र पौत्र होतील असा आशीर्वाद दिला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. अगदी थोडे अन्न शिजवले होते तरी 4000 लोक जेवले. हे सारे कर्तृत्व श्री गुरूंचे. त्यांनी अन्नपूर्णेचे स्मरण केले, त्यांच्यामुळे सर्वांना हा प्रसाद मिळाला. अध्याय 39 अभिवाचन मराठी भावार्थ करते. गाणगापुरात एक 60 वर्ष वयाची गंगा नावाची वंध्या स्त्री श्री गुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे. त्यांची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्री गुरूंना पूजा निरांजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्ष चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्री गुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरांजन आणतेस तर तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोचपणे सांग. नारायण, गौरीनाथ, शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळे इह पर गतीस मुकलो असून दुर्भांगी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ केला आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करत आहे. तिचे वचन ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्री गुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला 60 वर्षे पूर्ण झाली. मी आता रजस्वाला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रत केली, तीर्थ हिंडली. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होईल असे म्हणतात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पुरी व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आत्ताच पिंपळ वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा अमरजा संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे, तेथे मीही चाललो आहे. तेच माझे स्थान. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री गुरुवचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला, हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामीची सेवा करीन असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्री गुरूंची आज्ञा प्राप्त करून ती स्त्री संगमावर गेली. तेथे षटकुळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले, पिंपळाची सेवा केली. जशी गुरूंची आज्ञा होती तशीच 3 दिवस रात्री पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्न पडले. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तेथे श्री गुरुनाथ आहेत, त्यांना 7 प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावाने नमस्कार कर, ते तुला ते देतील ते लगेच भक्षण कर.
स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली. अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे. आपल्या इच्छेतलेले फळ तात्काळ मिळणार असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला 2 फळे दिली. म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस ती रजस्वला झाली. चौथ्या दिवशी न्हाऊन ती श्री गुरु दर्शनास आली. पतीस एकाग्र मनाने श्री गुरुपूजन केले. श्री गुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. 9 महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर 10 दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन गुरुच्या दर्शनास आली. तिने भक्तिभावाने त्या बालिके श्री गुरूंच्या पायावर ठेवल्याने अनन्य भावाने श्री गुरूंना नमस्कार केला. ती गुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, सरस्वती मात्र घरात आली. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारी राष्ट्रात प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात. म्हणूनच श्री गुरूंची अनन्य भावाने भक्ती करावी. अध्याय 40 मराठी भावार्थ बघूया. श्री गुरु गाणगापुरास असताना नरहरी नावाचा एक कुष्ठरोगी ब्राह्मण त्यांना शरण आला. वंदन करून म्हणाला, स्वामी, मी आपला नाव लौकिक ऐकून आपल्या चरणासी आलो आहे. आपण अलौकिक प्रकाश देणारे ज्योतिरूप स्वरूप आणि भक्तवत्सल आहात. मी पूर्वजन्मात फार पाप केले, त्यामुळेच हा भोग भोगावा लागत आहे. पण स्वामी, आता मला सहन होत नाही. मी अनेक व्रत केली, अनेक तीर्थ हिंडलो, समस्त देव पूजले, पण माझी व्यथा काही बरी होत नाही. आता मी निर्धार करून आलो आहे. आपली कृपा झाली नाही तर मी प्राणत्याग करीन. श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, तू म्हणतोस ते खरे. तू पूर्वजन्मी फार पाप केले होते, म्हणून या जन्मी तुझी अवस्था झाली. आता मी सांगतो ते एकनिष्ठेने केलेस तर तू या व्याधीतून मुक्त होशील. श्री गुरूंनी त्याला एक उमराचे वाळलेले लाकूड दिले. संगमावर भीमातीरी ते रोवून रोज त्याला 2 कळशा पाणी घालायला सांगितले. ज्या दिवशी त्या लाकडाला पालवी फुटेल त्या दिवसापासून तुझे कोड बरे व्हायला लागेल असे सांगितले. श्री गुरूंनी त्या विप्राला आज्ञा केली. त्यावर त्याचा विश्वास बसला. तो ते लाकूड घेऊन संगमावर गेला. भीमेच्या तीरावर त्याने ते रोवले. श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला जसे सांगितले होते तसेच आचरण त्याने केले. अशा प्रकारे 7 दिवस त्या ब्राह्मणाने उपवास केले. तो त्या काष्टाला वेळोवेळी 2 कळशा पाणी घालीत असे. लोक त्याची थट्टा करून त्याला गुरुवचनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत होते, पण तो त्याचे न ऐकता पूर्ण श्रद्धेने व्रत करीतच राहिला. शिष्याचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, त्याच्या अंतःकरणात जसा भाव असेल तशी सिद्धी त्याला मिळेल. शिष्याला केवळ गुरुवाक्य म्हणजेच अंतिम वचन असते, महत्त्व असते ते भक्तिभावाला.
अंतकरणात जशी भक्ती असेल तसेच होईल. श्रद्धेचे बळ किती असले ते सांगण्यासाठी श्रीगुरूंनी शिष्यांना काही पुराणातील कथा सांगितल्या. श्रीगुरूंनी जसा भाव तशी सिद्धी होते हे तत्व शिष्यांना सांगितले. मग ते संगमावर गेले. हातातील कमंडलूमधील अभिमंत्रित पाणी त्यांनी त्या सूक्ष्म काष्टावर शिंपडले. तो तात्काळ त्या लाकडाचा औदुंबर वृक्ष झाला आणि त्या ब्राह्मणाची कोढाची व्याधी नष्ट होऊन त्याचे शरीर निरोगी झाले. त्यानंतर अत्यंत आनंदाने नरहरी ब्राह्मणाने श्री गुरूंचे स्तोत्र रचून त्याची स्तुती केली. श्री गुरु ब्राह्मणासह शिष्यांसह गावात परत आले. त्या ब्राह्मणाला जोगेश्वर असे नाव त्यांनी दिले व त्याचा आपला सर्वात श्रेष्ठ भक्त म्हणून गौरव केला. त्याच्या वंशातील लोक वेदशास्त्र संपन्न होतील असा वर दिला. त्या ब्राह्मणाच्या बाबतीत श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व खरे घडले. त्याला त्यांनी विद्या सरस्वती नामक मंत्राचा उपदेश केला. या ठिकाणी गुरुचरित्र महिमा अध्याय 37 ते 40 मराठी भावार्थ आपण बघितला. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.